नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. बघा, स्क्रीनवर तुम्हाला दोन क्वेश्चन्स दिसत आहेत. हे क्वेश्चन ज्यावेळेस तुम्ही e-kyc करत आहात, e-kyc करत असताना तिसऱ्या स्टेपमध्ये हे जे क्वेश्चन्स आहेत हे तुम्हाला येत आहेत. आता इथे तुम्हाला कोणता पर्याय निवडायचा आहे, हो किंवा नाही, याचंच उत्तर मी देणार आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींच्या इथे चुका होत आहेत, त्यांना समजत नाहीये की नेमकं हो म्हणायचं आहे की इथे नाही म्हणायचं आहे. ठीक आहे, आणि जर तुम्ही इथे चुकीचं उत्तर दिलं तर तुमचा लाभ जो आहे तो थांबू शकतो. त्यामुळं काळजीपूर्वक जो आहे हा व्हिडिओ बघा शेवटपर्यंत आणि समजून घ्या नेमकं या प्रश्नामध्ये काय म्हणलं आहे आणि तुम्हाला उत्तर काय द्यायचं आहे. ठीक आहे, सविस्तर बघूयात. आता पहिला क्वेश्चन असा आहे की यामध्ये दोन तुम्हाला जे आहेत प्रश्न विचारलेले आहेत. बघा, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही, हा पहिला क्वेश्चन. आणि दुसरा, सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही. तर बघा, एवढ्या अवघडात जायचं नाहीये, सोपं करून सांगतो. पहिल्या प्रश्नामध्ये जे आहेत तिथं दोन याचे भाग आहेत. तर पहिल्या भागामध्ये तुम्हाला इथपर्यंत म्हणतंय की तुमच्या घरात कोणी सरकारी कर्मचारी आहे का, ठीक आहे, सरकारी नोकरी करत आहे का. दुसऱ्या क्वेश्चन मध्ये काय म्हणतंय की बाबा सेवानिवृत्ती झाली असेल आणि आता निवृत्तीनंतर वेतन घेताय का कोणी, निवृत्ती वेतन घेताय का तुमच्या घरात कोणी, त्याबद्दल तुम्हाला विचारलेलं आहे. तर उत्तर काय द्यायची मग इकडे बघा, जर तुमच्या घरात कोणीही सरकारी नोकरीत नसेल किंवा कोणी पेन्शन घेत नसेल तर तुम्ही होय निवडा. ठीक आहे, पेन्शन पण घेत नाहीये आणि सरकारी नोकरीत पण तुमच्या घरात कोणी नसेल तर सरळ यस निवडायचंय, इथे आन्सर होय येईल तुमचं. ठीक आहे, आता बघा, जर तुमच्या घरात कोणी सरकारी नोकरीत असेल आणि पेन्शन घेत असेल, ठीक आहे, दोन्हीपैकी एक, सरकारी नोकरीत असेल किंवा पेन्शन जर घेत असेल हा, तर इथे सरळ सरळ नो लिहायचं आहे. ठीक आहे, नाही, इथं उत्तर काय येईल, नाही. पण एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे, तुम्ही इथे एकदा का नाही उत्तर दिलं, ठीक आहे, तर तुमचं जे आहे इथे तुम्ही पात्रता यादीत बसत नाही. कारण की याचा नियम काय आहे, सरळ सरळ लाडकी बहीण योजनेचा एकच नियम आहे की जर घरातील कोणी सरकारी कर्मचारी असेल तर मात्र ही योजना त्याच्यासाठी लागू होती का, नाही, अजिबात नाही. म्हणून इथे उत्तर जे आहे काळजीपूर्वक द्यायचं आहे. ठीक आहे, प्रामाणिक उत्तर द्या, मी असं म्हणत नाही की खोटं उत्तर द्या, पण जे इथे विचारलं आहे माझं सांगण्याचं काम आहे. दुसरा जो क्वेश्चन आहे तो फार महत्वाचा आहे. इथे अनेक लाडक्या बहिणी चूक करत आहे आणि इथे जर तुम्ही चुकलात तर मात्र योजनेचे जे पंधराशे रुपये आहेत ते तुम्हाला मिळणार नाहीत. त्यामुळे या प्रश्नाकडे नीट समजून घ्या. या प्रश्नाला बघा, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. ठीक आहे, तर इथं उत्तर तुमचं होय लिहायचं आहे. तर होय काऊन लिहायचं आहे तर नीट लक्षात घ्या. योजनेचा नियम काय, लाडकी बहीण योजनेचा असा नियम आहे की एका कुटुंबात जास्तीत जास्त एक विवाहित किंवा एक अविवाहित महिलाच लाभ घेऊ शकते. दोन पेक्षा जास्त अधिक महिला या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत एकाच घरातल्या, बरोबर. मग तुम्ही जर समजा इथं नाही उत्तर लिहिलं तर मग सरळ सरळ काय आहे, इथं योजनेचा तुम तुमचं जे आहे फॉर्म अपात्र होईल, कारण की योजनेच्या अटींची जे अटी आणि शर्ती आहेत त्याची पूर्तता तुम्ही करत नाहीत. आणि जर इथं तुम्ही होय लिहिलं होय लिहिलं तर तुम्ही सरकारला काय सांगतायत, म्हणजे इथे काय सांगतायत की बाबा आमच्या घरामध्ये दोन पेक्षा जास्त महिला नाहीत आणि या योजनेसाठी आम्ही पात्र आहोत. तर बघा कंडिशन वन काय, जर तुमच्या घरात एक मिनिट जर तर बघा कंडिशन वन काय आहे, जर तुमच्या घरात फक्त एक विवाहित एक अविवाहित महिला अर्ज केला असेल तर तुम्ही होय असा आन्सर निवडायचा आहे. दुसरं काय, जर तुमच्या घरात यापेक्षा जास्त महिलांनी, उदाहरण बघा दोन विवाहित किंवा तीन अविवाहित ने अर्ज केला असेल तर तुम्ही नाही लिहायचं आहे. ठीक आहे, बघा इथे दोन विवाहित आणि एक अविवाहित पण असू शकते. ठीक आहे, पण काय क्रायटेरिया, दोन पेक्षा जास्त नसाव्या. ठीक आहे, मग आता इथं तुम्हाला जे उत्तर आहे हो लिहा. ठीक आहे, हो लिहायचं आहे जर तुम्ही पहिली कंडिशन फॉलो करत असाल तर. आता तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळाली, आता तर काही डाऊट नाही ना. बघा योग्य पद्धतीने फॉर्म भरा, जर इथे चूक झाली तर योजनेचा लाभ बंद होऊ शकतो, पंधराशे रुपये बंद होऊ शकतात. त्यामुळे एखादा जाणकार व्यक्ती पकडा आणि जाणकार व्यक्तीच्या माध्यमातूनच हा जो e-kyc फॉर्म आहे तो तुम्ही फिलअप करा, नाहीतर पुन्हा अडचणी येऊ शकतात. कारण की एकदा जर तुम्ही फॉर्म हा सबमिट केला त्याच्यानंतर याला एडिट करण्याचं ऑप्शन नाही, याच्यामध्ये चेंजेस तुम्ही करू शकत नाही. ठीक आहे, त्यामुळे काळजी घ्या. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.